इथली मी वाईट आणि बेकार गोष्ट सांग, कचरा किती आहे इथं पडलेला आहे आणि तिकडे पण आहेत, म्हणजे जाम असे ग्लास, प्लास्टिकची बॉटल आहेत, काय काय कचरा आहेत बघू शकता तुम्ही. जिकडे बघाल तिकडे पाण्यामध्ये तिथं पण आहे बघा कचरा, म्हणजे ह्याच्यामध्ये पण जाम असेल. तर कोणी पण इथं कचरा घेऊन आले तर आले, पण घेऊन जा आणि कुठं कचरा कुठे असेल कुठं काय तिकडे एका ठिकाणी टाका. सगळ्यांना जोहार मित्रांनो, आज आपण कुठे आले तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने. आय बघा तिथं बाईक ठेवली आपली आणि वरती चढलो. चल बघा हा लोक किती आहेत बघा. बघा आज म्हणजे प्रत्येक वर्षा लोक तर येतच असतात, जवळची लांबची. आपण पण आलोय संध्याकाळचा अद्भुत सुंदर असा नजारा बघायला. तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलवर आले तर सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला चांगलं असं वातावरण आज दाखवतं संध्याकाळचं, तुम्ही आले नसेल तेव्हा बघा. हाय बघा तिथून आपण जस्ट तिथून बाईक ठेवली, तुम्ही पण इथून बाईक ठेवून इथून चढू शकता. आणि सध्या तो रोड जातो तो तिथून गेट आहे, तर तिथून मग तिथून पण या बघायला. आणि बघा इथला चांगलं असं वातावरण बघा तुम्ही. आणि मित्रांनो ह्या आपले कुर्झे डेम आहे ना, आपल्या पाठीमागे जस्ट पूर्ण दिसत आहे. तर ह्या ठिकाणी आता तर विसर्जनाचे दिवस आहे, म्हणजे गणपती बसवून आजचा अडीच दिवस, म्हणजे अडीच दिवस आहे असं वाटतं, दुसरा ते तिसरा नाही, दुसरा तिसरा, तिसरा दिवस, म्हणजे तिसऱ्या दिवशी अडीच दिवसाची गणपती असते ती विसर्जन करायला लोक येतात. तर त्या ठिकाणी बुडवण्याचा जो आपलं विसर्जनाचं गणपतीचं ठिकाण आहे तर त्या ठिकाणी आहे, तुम्हाला दाखवतो. विसर्जनाचा जो स्पॉट आहे ना तुम्हाला दाखवतोय त्या ठिकाणी आहे, म्हणजे त्या बाजूनी तिथून पूर्ण हा उदवाचा रोड जातोय, तिथून तलासरी ते उदवा, आणि त्या बाजूनी तिथून येतात गणपती विसर्जन करण्यासाठी. तर बघा हे म्हणजे जेव्हापासून बनवलं आहे ना तेव्हापासून लोकांसाठी फायदेमंद झालेला आहे खूपच असा. कारण की फायदेमंदचा एक विषय सांगतो की लोकांना पाणी त्या कालामध्ये नसेल तर आजच्या कालामध्ये लोकांना पाणी भेटतंय जवळजवळ. जवळचं ज्यांना पाणी भेटतं तर शेती करू शकतो, आणि बोरिंगमध्ये पण पाणी नाही, विहिरीत नाही पाणी, तर पाणी भेटूनच जातं. तर आपण आलो ह्या स्पॉटवर, चला त्या ठिकाणी जाऊ का तिथं जाऊ आणि बघून घेऊ आणि तुम्हाला पण चांगला असा सुंदर नजारा दाखवते.
तर बराच काही कसं 20 मिनटं झाले असेल आपण इथं टाईम स्पेंड केलं आहे. तर तुम्हाला इथला सनसेट दाखवतो आहे, किती असा चांगला आहे ना सनसेट. एकदम चांगला वातावरण बघू नाही शकत, फुल असा सनसेट दिसतो तसा. पण थोडंसं तिथं ढगढगाळ आहे ना, तर थोडं आल्याच्या अगोदर थोडा ऊन होता, पण आता सनसेट ढगामध्ये लपून गेलाय. तर बघा सनसेट होत आहे आता, म्हणजे सूर्य मावळतोय, बघू शकता. आणि मित्रांनो एक इथली मी वाईट आणि बेकार गोष्ट सांगतो की इथं ना लोक म्हणजे एवढा चांगला असा वातावरण इथं भेटतोय, आले आणि मन असा चांगला होतंय, तुम्हाला पाहायला असं चांगलं असं भेटतंय, तर इथं येऊन ना तुम्ही घाण का करतात ते मला समजत नाही. घाण म्हणजे काय, तुम्ही काय पण इथं येऊन ना खात पीत असेल, पण इथं तो घेऊन यायचा एक प्लास्टिक काय पण कचरा आणि इथं फेकून नाही जायचा. तुम्हाला दाखवते इथं किती असा कचरा आहे. तर एवढी चांगली अशी जागा आणि हा डेम त्यासाठी नाही बनवलं की आपण घाण करत जावं. भविष्यामध्ये आपल्याच पिढीला काम लागेल हा स्पॉट बघायला. तर बघू ना, बघा इथं कचरा किती आहे, इथं पडलेला आहे आणि तिकडे पण आहेत, म्हणजे जाम असे ग्लास, प्लास्टिकची बॉटल आहेत, काय काय कचरा आहेत बघू शकता तुम्ही. जिकडे बघाल तिकडे पाण्यामध्ये तिथं पण आहेत बघा कचरा, म्हणजे ह्याच्यामध्ये पण जाम असेल. तर कोणी पण इथं कचरा घेऊन आले तर आले, पण घेऊन जा आणि कुठं कचरा कुठे असेल कुठं काय तिकडे एका ठिकाणी टाका, एवढंच मी सांगतो इथं आले तर. तर मित्रांनो आत्ता झाली वेळ आणि थोडंसं बसलं होतं, थंडा आणला होता घ्यायला. बघा आपण पण प्लास्टिक इथं नाही टाकायचं, आपण पण सगळ्यांसारखं नाही वागायचं आणि आपण पण सगळ्यांसारखं नाही करायचं. तर प्लास्टिक नाही बघतो, तिथे खाली दुकान आहे तिथं ठेवतो, मग तो रोज जाळवतच असेल तो जाळून टाकेल. पण आता टाईम जास्तच थोडा झाला आहे ना, तर गणपती विसर्जन करण्यासाठी तलासरी मार्केटवरून काही आजूबाजूच्या गावात असेल ना म्हणजे अडीच दिवसाची गणपती, ती विसर्जनसाठी तिकडे येतात. तर बघा त्या ठिकाणी तुम्हाला छोटीशी लाईट दिसत असेल, त्या ठिकाणी विसर्जनचा हे स्पॉट बनवलेला आहे बघा. आणि ठिकाण बघू शकता कुठं आहे ते, सगळ्यांना माहितीच आहे. आणि सनसेट तर झालाच आहे, म्हणजे सूर्य मावळून गेला आहे बघा. संध्याकाळचे म्हणजे 7:30 ते जास्ती पार करून गेले असं वाटते टाईम. आणि बघा नजारा.
मित्रांनो बघा, इथून आपण आले आणि इथूनच चालले. खाली दुकान आहे, बाईक दिसत आहेत, तिथे चालले. आणि इथं चढण्याचा हा रस्तासारखा आहे. बघा, कोणी पण लोक नाही आहेत आता. विसर्जनासाठी त्या साईडने असेल आणि काय थंडा पिणारे इतर पिणारे त्या ठिकाणी आहेत लोक. तर मित्रांनो, वेळ झाला, आता आपण निघू घरच्या रस्त्याला. इथपर्यंत व्हिडिओ बघण्यात सक्षम असेल ना तुम्ही, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर आले असेल तर फॉलो करा नक्की. चला मग भेटू, बाय बाय. चला.